बेळगाव जिल्ह्यातल्या खानापूर तालुक्यातील गस्टोळी क्रॉसजवळ हत्तीचे सुळे विक्रीसाठी आलेल्या तिघा जणांना बेळगाव पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या मध्ये दोघे खानापूरचे तर एकटा जोयडा तालुक्यातील रामनगर सीतावडा येथील असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यांच्याकडून हत्तीच्या सुळ्याचे 7 तुकडे जप्त करण्यात आले आहेत. अटक करण्यात आलेल्यांची संजय शामराव गवाळकर राहणारा सीतावडा रामनगर, जाफर बाबू गुंडोळी व बसवराज उर्फ अभिषेक रवी वड्डर दोघेही राहणारे मुरनोकी तालुका खानापूर येथील आहेत. बेळगाव जिल्हा CENच्या अधिकाऱ्यांनी बुधवारी ही कारवाई केली आहे. संशयितांची बेळगाव सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय तपासणी करून शुक्रवारी त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. वन्यजीवांची तस्करी व त्यांच्या अवयवांची विक्री करण्याचे प्रकार थोपवण्यासाठी वन खात्याबरोबरच पोलीस दलही सक्रिय झालंय. हत्तीचे दात विक्री करण्यासाठी तिघेजण खानापूर तालुक्यातील गस्टोळी क्रॉसजवळ आल्याची माहिती मिळताच पोलिसांनी अचानक छापा टाकून त्या तिघांना अटक केली आहे. त्यामुळे हस्तिदंताचे 7 तुकडे करून त्यांची विक्री करण्याचा संशयितांचा प्रयत्न फसलाय.